नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत आपण एका आजारावर चर्चा करणार आहोत आणि तो म्हणजे पॅरालिसिस. खूप कॉमनली आपण सर्वांनी ऐकलेलं आहे की कोणाला लकवा मारलेला आहे किंवा पॅरालिसिस झालेला आहे. तर पॅरालिसिस म्हणजे काय किंवा लकवा मारणं म्हणजे काय? तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊ की पॅरालिसिसचा अर्थ काय होते, त्याचे काय सिमटम्स, लक्षण आहे आणि आपण त्याच्यावर कारणं काय आहेत आणि त्याची आपण काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे. तर पॅरालिसिस म्हणजे काय होतं की आपल्या बॉडीच्या ज्या मसल्स आहे ह्या अनेबल टू होतात मूव्ह, म्हणजे मुवमेंट करण्यासाठी त्या एबल नाही राहत, म्हणजे मुवमेंट त्याच्या पूर्ण थांबून जातात. हे एकतर नर्वस सिस्टीमला डॅमेज झाल्यामुळे सुद्धा होऊ शकतं किंवा नर्वस सिस्टीमचं डिसफंक्शन जर झालं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. तर कोणत्याही कारणाने आपल्या बॉडीच्या कुठल्याही पार्टमध्ये कोणत्याही भागाचं पॅरालिसिस हे होऊ शकतं. म्हणजे आपल्या डोळ्याच्या पापणीपासून तर आपल्या चेहऱ्याच्या मसल्सपासून, आपल्या स्वरयंत्रापासून तर आपल्या सगळं म्हणजे युरिनचा लघवीचा जो कंट्रोल आहे, लॅट्रिनचा जे कंट्रोल जिथं ज्या मसल्सवर असतं, म्हणजे असं बॉडीचा सगळ्या पार्ट्सवर, हात आहे, पाय आहेत, कुठल्याही भागाचा पॅरालिसिस हा होऊ शकतो. तर हे आपल्या नर्वस सिस्टीमच्या डॅमेजमुळे होतं किंवा मग त्याच्या डिसफंक्शनमुळे. याचे अनेक कारणं आहेत बघा. कारण आपलं पूर्ण बॉडी जी आहे, जी मुवमेंट्स आहे आपल्या बॉडीचा, याला कंट्रोल करतं आपलं brain, brain to spinal cord, म्हणजे जिथून ब्रेनमधून ज्या नर्व्ज इकडे आलेल्या आहे स्पायनल कॉर्डमधून, त्या नर्व्ज आपल्या पूर्ण मसलमध्ये पोचलेल्या असतात, ज्याच्यामुळे जे सेन्सर्स येतात आणि आपल्या त्या मसल्सला ते कंट्रोल करतं आपलं ब्रेन. मग अशा वेळेस काय काय कारणं आहेत ज्याच्यामुळे हे पॅरालिसिस आपल्याला बघायला मिळतं? अनेक कारणं आहेत. काही काही जणांना अचानक होऊन जातं, कोणाला म्हणजे काही सिमटम्स आधी लक्षातच येत नाही किंवा माहितीच नसतं काही, कारण आपण कधी रेग्युलर हॉस्पिटलला जात नाही, कधी आपण आपला BP check करत नाही, कधी आपण शुगर चेक करत नाही, रेग्युलर आपण चेकअप करत नाही आणि अचानकपणे कधी कधी होऊन जातं. तर असं कॉमनली जेव्हा होतं तर पहिलं मेन मोस्टली कारण आहे त्याचं स्ट्रोक. आपण ऐकलं असेल का ब्रेन स्ट्रोक झाला आहे. तर स्ट्रोकमध्ये काय होतं की सडन एकदम ब्रेनचा ब्लड फ्लो जे आहे इंटरप्शन होते कुठेतरी, मग तुम्हाला ब्रेन हॅमरेजही असू शकतं किंवा कुठलंही स्ट्रोकचं ते प्रकार असू शकते. पुष्कळ जणांना आपण उष्माघात जेव्हा होतो उन्हाळ्यामध्ये बघतो की स्ट्रोक झाला म्हणून सांगतो. काही पेशंटला खूप सिव्हिअर हायपरटेन्शन असते, खूप बीपीचा त्रास काही जणांना माहिती नसतं किंवा कोणी बीपीचं औषधी रेग्युलर खात नसतील रेग्युलर, त्याच्यामुळे सुद्धा बीपी वाढवून कधी कधी ब्रेन हॅमरेज सुद्धा होऊ शकतं. कोणाला पेशंटला डायबिटिक पेशंट असतात, शुगरचे पेशंट असतात, माहिती नसतं का शुगर आहे आणि एकदम हाय होऊन जातं आणि सोबत जर बीपी असलं तर अशा वेळेससुद्धा स्ट्रोकसारखा प्रॉब्लेम होऊ शकतं. अनेक कारणं आहेत स्ट्रोकचे. परत तुम्हाला जर ब्रेनला जर काही इंजुरी झाली असेल तर ब्रेनला जर एखादी इंजुरी म्हणजे जखम वगैरे, जखमपेक्षा म्हणजे इंजुरी, ब्रेनचा ट्रॉमा, तर हा कशामुळे होऊ शकतो? मोस्टली ॲक्सिडेंटमध्ये. आपण बघतो की पुष्कळ जणांना ॲक्सिडेंट झाल्यानंतर डोक्याला मार लागला म्हणतो, मग लकवा मारला, ते आपण कॉमनली आपल्याला बघायला मिळतं. मग कोणाला उजव्या बाजूचा होतो, कोणाला डाव्या बाजूचा होतो, कोणाला फक्त पायांचाच होतो, तर कोणाला दोन्ही हाताने दोन्ही पाय असं पण होऊ शकतो किंवा कोणाला वन साईडच असतो, राईट किंवा लेफ्टला. तर तुमच्या ब्रेनला किंवा हेडेला इंजुरी असेल त्याच्यामुळे होऊ शकतं. तुमच्या स्पायनल कॉर्डला जर इंजुरी असेल, स्पायनल कॉर्ड म्हणजे आपलं मणक्यापासून तर कमरेपर्यंतचे जे मणके आहे इथे जर काही मार लागला असेल, तुमच्या स्पायनल कॉर्डमध्ये जर कुठे ट्यूमर असेल, तुमच्या व्हर्टेब्रामध्ये म्हणजे एखादी गाठ आली असेल, कोणता ट्यूमर असेल आणि त्या ट्यूमरमुळे जरी तुमच्या नसा वगैरे तिथे प्रेस होत असतील, त्याच्यामुळे सुद्धा पॅरालिसिसचा हा आजार होऊ शकतो. अनेक जणांना मणक्यांमध्ये गॅप येतं, खूप जास्त नर्व जे आहे, नसा आहे त्या तिथे दबून जातात. नर्व जे रूट असतात ते प्रेस झाल्यामुळे सुद्धा माझ्याकडे अनेक असे पेशंट आहे ज्यांना कमरेच्या मणक्यांमध्ये गॅप आला आहे, कोणाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर, किंवा काही पेशंट माझ्याकडे असे की ज्यांना मणक्यांमध्ये गाठ, त्यांना ट्यूमर होता, त्याच्यामुळे पूर्ण पाय त्यांचे लूज झाले होते, म्हणजे ढिले पडून गेले होते. हे पण एक कारण आहे. परत तुम्हाला जर काही नर्वस सिस्टीमचे प्रॉब्लेम्स असतील, जसं न्यूरोलॉजिकल काही डिसऑर्डर असतील, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरमध्ये सुद्धा आपल्याला पॅरालिसिस होऊ शकतं. काही व्हायरल इन्फेक्शन आहेत, जसं आपला पोलिओमायलायटिस आहे, कोणाला जन्मतः जसं स्पायना बिफिडासारखा आजार असतो, काही जन्मताच होणारे जे प्रॉब्लेम्स असतात ज्याला आपण कंजेनायटल ॲनोमेली म्हणतो, किंवा जन्मताच जो काही प्रॉब्लेम तयार होतो काही व्हिटॅमिनच्या कमीमुळे, जसं स्पायना बिफिडा आहे, तर याच्यामुळे सुद्धा तुमच्या नर्व प्रेस होऊन तुम्हाला पॅरालिसिस हा होऊ शकतो. तर असे अनेक कारणं आहेत पॅरालिसिस होण्याची. तुम्हाला बीपी असल्यावर होऊ शकतं, शुगर असल्यावर, stroke, brain injury, head injury, तुमचं स्पायनल कॉर्डला इंजुरी असेल, तुमचं न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असेल, कुठलं व्हायरल इन्फेक्शन तुम्हाला असेल, काही टॉक्झिन्सच्या, पॉयझन्सच्या तुम्ही जर कॉन्टॅक्टमध्ये आले असाल तर तरीसुद्धा होऊ शकते. मधात माझ्याकडे एक पेशंट आले होते लाखांदूर तहसीलचे. त्या मुलांनी पॉयझनिंग घेतलं होतं, पॉयझन घेतलं होतं आणि त्याच्या 2021मध्ये, त्याच्यानंतर त्याच्यातून तो वाचला, परंतु त्याचे दोन्ही पाय हे पॅरालिसिस झाले होते. तर त्यालासुद्धा माझ्याकडे ट्रीटमेंट सुरू होतं आणि आज त्याला चांगला, त्या पेशंटला आराम आहे. आज तो चालू शकत आहे, जो चालू नव्हता शकत, त्याचे पाय असे जमिनीवर टेकत नव्हते, म्हणजे तो असा पूर्ण आपला जो म्हणजे हा सरफेस जो खालचा असतो हा पूर्ण आपला पंजा टेकायला पाहिजे जमिनीवर, तो टेकतच नव्हता, असा पॅरालाइज होतं त्याला. आज पूर्ण टेकतो तो, हातात काडी घेऊन आज तो चालायला लागला आहे पेशंट. तर असे अनेक जे जे रिझन वेगवेगळे असतील, तर प्रत्येक कुठलंही कारण असेल पॅरालिसिसचं, मग तुमचं व्होकल कॉर्डचं म्हणजे स्वरयंत्राचा पॅरालिसिस असो, जर तुम्ही बोलू शकत नसाल त्याच्यासाठी असो, ब्रेनचा प्रॉब्लेम असो, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर कुठलंही असो, सगळ्या प्रॉब्लेमसाठी होमिओपॅथी एकदम बेस्ट मेडिसिन आहे. होमिओपॅथीमध्ये एवढं चांगलं ट्रीटमेंट आहे, याच्यासाठी माझ्याकडे आता 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये एवढे पेशंट होते की ज्यांचा आवाज गेला होता त्यांचा आवाज आला, जे चालू शकत नव्हते ते चालायला लागले, जे उठू बसू शकत नव्हते ते आज चांगले चालते फिरते आहेत. काही पेशंटला चेहऱ्याला जसं बेलिस पॅल्सी, म्हणजे याच्यामध्ये फक्त वन साईड फक्त चेहऱ्याचा पॅरालिसिस होते, याच्यासाठी सुद्धा होमिओपॅथीमध्ये खूप चांगलं ट्रीटमेंट आहे आणि खूप चांगले रिझल्ट मिळतात. आता थोड्या वेळाआधी माझ्याकडे एक पेशंट खामखुऱ्याचे आले होते. खामखुरा हा मोरगाव अर्जुनी जवळ आहे. तिथे एक पेशंट ज्यांना 3 वर्षापासून खूप साऱ्या ते मेडिसिन घेत होते, त्यांना वन साईड पॅरालिसिस झाला आहे.
आणि एक साईडला त्यांना एका एका बॉडीच्या एका साईडला कंटिन्यू घाम येणं, त्यांचा एक हात एक पाय काम नाही करत, एक हात एका पायाला त्यांच्या पूर्ण टिंगलिंग, नमनेस आणि असा गरम वाटायचा. आणि आज ट्रीटमेंटनंतर जेव्हा पेशंट सांगतो की माझा घाम येणं बंद झालं, माझा मुंग्या मुंद्रा कमी झाला, मला थोडी पावर ताकद हातापायामध्ये वाटते, मला आता चालताना जे इम्बॅलन्ससारखं वाटत होतं, बॅलन्स गेल्यासारखं, आज ते वाटत नाही, तर नक्कीच आम्हालासुद्धा आनंद होतो. पेशंटला जर आराम झाला आणि एक समाधानी पेशंट जेव्हा असतो तेव्हा डॉक्टरला निश्चितच आनंद होतो की म्हणजे एक माध्यम म्हणा किंवा काही ज्याच्या माध्यमातून पेशंटला आराम होणं, की कारण पेशंट या पॅरालिसिससारख्या आजारामध्ये खूप थकलेले असतात. कारण खूप सारे पेशंट काही गावठी औषध घेतात, कोणी इथे सांगितलं तिथे जातात, जिथे सांगितलं तिथे ते जात असतात, त्याच्याने ते मानसिकदृष्ट्या थकतात, आर्थिकदृष्ट्यासुद्धा पेशंट थकून जातो. मग अशा वेळेस आम्ही जर खूप चांगलं विश्वासाने सांगितलं तरी पुष्कळ वेळा लवकर विश्वास बसत नाही, का प्रत्येक डॉक्टर तेच सांगतात. पण होमिओपॅथी एकदम मिरॅकल रिझल्ट्स आहे. मी नेहमी सांगत असते की homeopathy never fail, physician can fail but homeopathy never. तर होमिओपॅथीवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला खरंच असं सुरुवातीलाच जर तो ॲक्सिडेंट झाला असेल, तुम्ही ICUमध्ये ॲडमिट जरी असाल, आता माझ्याकडे असे अनेक पेशंट आहे ज्यांना ब्रेन इंजुरी झाली आहे, ब्रेनमध्ये क्लॉट्स झालेले आहेत, तुम्ही सायमल्टेनियसली सोबत होमिओपॅथिक मेडिसिन जर घेतलं, ज्याचा काही साईड इफेक्ट नाही आहे, पण ते तुम्हाला चांगल्यासाठीच काम करणार. तर तुमच्या ब्रेनमधले जे ब्रेनचे क्लॉट जमा असतील, कुठे इन्फार्क्ट्स असतील, स्क्लेरोसिस झालेला असेल तुम्हाला, तर त्याच्यासाठी एकदम चांगलं बेस्ट मेडिसिन हे काम करतं आणि चांगले चांगले रिझल्ट्स आहे. एवढ्या वर्षात एवढे पेशंट आराम होऊन गेलेले आहेत. तर अनेक अनेक रुग्णांना पॅरालिसिसचा नक्कीच फायदा झाला पाहिजे. याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की त्यांना लगेच याच्यातून ते मुक्त झाले पाहिजे. त्यांचं जे काम हॅम्पर झालेलं आहे, अनेक मुलं येतात आमच्याकडे कमी वयाचे, कोणी लग्नाच्या वयाचे मुलं आहे, कोणी काम करताना स्लॅबवरून पडलेला आहे, कोणी ॲक्सिडेंट कोणाचा झालेला आहे, तर त्यांचे पाय निकामी झालेले आहेत कमरेपासून खाली. तर असे अनेक पेशंट आपल्या औषधांनी बरे झालेले आहेत. तर आपल्या माध्यमातून कोणालाही त्रास असेल तर त्यांना लवकर रिझल्ट त्याचा मिळाला पाहिजे, म्हणजे त्यांचं जे भविष्य आहे ते हॅम्पर नाही झालं पाहिजे. कारण कसं असतं याच्यामध्ये, आपण जेवढा लवकर ट्रीटमेंट सुरू करू तेवढा लवकर रिझल्ट येते आणि खूप जुनं झालं का मग आपल्याला आराम व्हायला वेळ लागतो. म्हणून असं कुठेही पॅरालिसिसचा पेशंट असेल, मग ते कारण त्याचं कुठलंही असेल, तर लवकरात लवकर आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही सुरू करायला पाहिजे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. Thank you, धन्यवाद.